नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता जी काही अर्णवने ईश्वरीला मिठाई बनण्यासाठी सांगितलेली असते आणि ईश्वरी आता म्हणते की हे बघा, मिठाई आता बनवायलाच हवी. तर लगेच सुप्रिया आणि आत्याचे तिच्याकडे बघत असतात. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की आई आणि आत्या तुम्ही असं का बघतात माझ्याकडे, पुढे काय करणार आहोत आपण, कसं करणार आहोत याबद्दल सांगतान का, ठरवतान का? तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अगं ईशू काय ठरवायचं, कारण येथे काही ठरवता नाही येणार. आता इंदोरमध्ये मिठाई बनवण्याची सगळी सोय होती, परंतु येथे मुंबईमध्ये आपण कसं करणार आहोत. तेव्हा आता ईशू म्हणते की आई, तर जयू आत्या म्हणते की ईशू अगं तू डोक्यावर पडली आहेस का? सुप्रिया म्हणते की अगं तू आत्ता सांगते, जर तू रात्री सांगितले असते तर बाबांना मदतीसाठी ठेवून घेतले नसते का? तेव्हा आता जयू आत्या म्हणते की अगं ईशू मला असे वाटतं की इतक्या कमी वेळात इतकी मोठी ऑर्डर हे सगळं खरंच खूप मूर्खपणाचं होईल. त्यामुळे तू एक काम कर, तू जो काही अर्णव सरांचा ॲडव्हान्स घेतला असेल तर तो मागे दे आणि त्यांना नाही म्हणून सांग. त्यावर आता जयू आत्या म्हणते की आत्या प्रश्न आता पैशांचा नाही. विचारते की अगं बाई मग कसला प्रश्न आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते की जबान आई, जबान दिलेली आहे मी अर्णव सरांना, आपल्या इज्जत का सवाल आहे, त्यामुळे आई आपण करूयात. तर जयू आत्या म्हणते की हे बघ ईशू, तुझा जर इतकाच हट्ट असेल आपण एक काम करूयात की सगळी मिठाई बाहेरून बनवून घेऊयात आणि डायरेक्ट तिकडे सप्लाय करूयात. तेव्हा आता ईशू म्हणते की नाही अगं आत्या असं नाही, ही अशी चिटिंग मला नाही करायची, इतक्या भरोशाने मी त्या भडकूचंदाचं चॅलेंज स्वीकारलेलं आहे आणि तुम्ही तेथे काय बोलतात, मी असं नाही करू शकत. बचपन से मी बघत आले, मी नाही करणार तर कोण करणार बरं, फक्त प्रमाण थोडंसं जास्त आहे बाकी काही नाही. तर सुप्रिया म्हणते की अगं थोडं नाही, खूप जास्त आहे ईश्वरी, तू विचार केलास. तेव्हा आता ईशू म्हणते की आई हे बघा आपण तिघी मिळून करूयात. आत्या म्हणते की अगं हे बघ ईशू, परंतु ईश्वरी म्हणते की आत्या माझं ऐकून घे, खूप मोठी ऑर्डर आहे, पैसे सुद्धा तसे मिळतील, अगं सहज आपलं कर्ज फिटून जाईल आणि तू तुझा बिझनेस सांभाळून तुला मिळेल तशी मदत तू आम्हाला करत जा. आणि आई मी तुला सांगते की तू, मी आणि नमुताई आपण तिघी मिळून अगदी आरामात मिठाई बनवत जाऊ. सुप्रिया म्हणते अगं ईशू काय बोलतेस, काय हे सर्व आरामात, आणि तू म्हणजे ऐकणार नाहीस. तर आता ईशू म्हणते की आई हे बघा, जर आपल्याला आणखीन गरज वाटली तर आपण एखादी बाई मदतीसाठी बोलावूयात बाहेरून, परंतु आता मात्र देसाई स्वीट का नाम का सवाल आहे, इंदोरच्या सुप्रसिद्ध देसाई वाल्यांची मी मुलगी आहे, आता मात्र माघार नाही, आता मात्र इथून मिठाईचे सातशे बॉक्स हे जातीलच असं मी लिहून देते. तेव्हा आता ईश्वरी असं म्हणत असताना सुप्रियाच्या डोक्यात येते की जर ह्या निमित्ताने अर्णव आणि ईश्वरी यांच्यामधील भांडण तरी मिटतील, हे निमित्त तर अगदी पुरेसे ठरेल. आणि सुप्रिया लगेच तयार होते. सुप्रिया म्हणते की बरं ठीक आहे, मी आहे तुझ्यासोबत. तर आत्या लगेच म्हणते की आता काय, तुम्ही दोघींनी ठरवल्यानंतर मग मी सुद्धा तुमच्यासोबत आहे असं म्हटल्यानंतर आता ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरी इतकी खुश होते, आत्याच्या हातामध्ये हात देते, एकदम बढिया असं म्हणून त्या तिघी खूप खुश असतात. आणि तेवढ्यात वल्लरीने जे काही आता त्या लोकांना धमकावून ते गुंड ईश्वरीला घाबरवण्यासाठी तिच्या घरी पाठवलेले असतात. तर ते गुंड तेथे दाराशी येतात. त्यांना बघून आता सुप्रिया, ईश्वरी आणि जयात्या यांना धक्का बसतो. तेव्हा आता जयात्या, सुप्रिया, ईश्वरी त्यांच्या समोर येतात. तर जयात्या त्यांना विचारते की तुम्ही कोण आहात, तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा ते गुंड आता यांच्याकडे रागाने बघत असतात. तो गुंड म्हणतो की घर पाहिजे आहे, पतपेढीतून आलोय आणि हे घर आम्ही खाली करायला येथे आलेलो आहोत. तेव्हा आता सर्वांना धक्का बसतो. जयात्या म्हणते की अहो काही कसं बोलतात तुम्ही, घर खाली कसं करणार आहात तुम्ही? आणि हे बघा तुमचे पैसे आम्ही फेडतोय आणि लोन भरण्याची मुदत सुद्धा अजून संपलेली नाही आणि जर तुम्हाला पेमेंटची पावती बघायची असेल तर मी तुम्हाला दाखवते. परंतु तो गुंड आता म्हणजे जयात्यावर ओरडतो, पावती वगैरे आम्हाला दाखवू नका, ते आमचं काम नाही. आत्ताच्या आत्ता मी तुम्हाला सांगितले की घर खाली करा, तर तुम्ही घर खाली नाही केले तर जबरदस्तीने आम्ही तुम्हाला बाहेर काढू. तेव्हा ईश्वरी रागाने म्हणते की ही कोणती तुमची बोलण्याची पद्धत झाली आणि नोटीस तर तुम्ही तुमच्या मनाने पाठवली आणि आता कोणत्या हक्काने तुम्ही घर खाली करायला आलात आणि काय हो तुमच्या दिसण्यावरून खरंच तुम्ही पतपेढीतून आलात तर असे नाही वाटत. तेव्हा तो गुंड म्हणतो की दिसत नाही का तुम्हाला? तर ईश्वरी म्हणते की तुमचं I card वगैरे काही असेल ते दाखवा. तेव्हा लगेच आता तो गुंड म्हणतो की दीड शहाणी, अगं आम्हाला तू I card वगैरे विचारतेस का? आम्हाला काही असं लागत नाही, आम्ही वसुली करणारी माणसं आहोत. हातामध्ये जी काही काठी असते तर तेच आमचं I card असतं. सुप्रिया आणि जयवत्या घाबरतात तर ईशू घाबरता न घाबरता पुढे येते आणि म्हणते की ओ भैया, I card वगैरे जे काही असेल तर ते कोणतंही कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही येथून जाऊ शकतात. तेव्हा तो गुंड काही घाबरायला तयार नसतो. तो म्हणतो की तुम्हाला शेवटचं सांगतो, आत्ताच्या आत्ता जर तुम्हाला हे घर खाली करता येत नसेल तर आम्ही तुमचं सामान फेकून बाहेर देऊ. आता ईश्वरी म्हणते की हो मी सुद्धा तुम्हाला शेवटचं सांगते, निघतात की पोलिसांना फोन करू? ईश्वरी म्हणते की मी पोलिसांना फोन करू की निघता तुम्ही? तेव्हा लगेच पोलीस म्हणून तो गुंड आता लगेच हसायला सुरुवात करतो. पोलीस येईपर्यंत तुमचं सामान तर घराच्या बाहेर असेल. तेव्हा आता जयआत्या ईश्वरीला म्हणते की तू थांब, मी बोलते त्यांच्याशी. जयआत्या त्यांना अगदी शांतपणे समजावते की हे बघा, आम्ही तुमच्या लोनचे पैसे व्यवस्थित भरतोय, फक्त आम्हाला थोडासा वेळ द्या. जी मदत तुम्ही आम्हाला दिली होती ती अजून पण संपलेली नाही. तेव्हा लगेच आता ईश्वरी तोपर्यंत आतमध्ये जाते आणि गॅसवर तेल गरम करायला ठेवते. तोपर्यंत आता ईश्वरी तेल गरम करत असते आणि ते गुंड आहे तर ते सुप्रिया आणि जय आत्याला धमकावत असतात की आत्ताच्या आत्ता हे घर खाली करा, तुम्हाला शेवटची सांगतो, नाहीतर आता हे सामान जबरदस्तीने बाहेर फेकले जाईल. सुप्रिया आणि जयआत्या त्यांच्यासमोर हात जोडतात, परंतु ते गुंड ऐकायला तयारच नसतात. ईश्वरीला भयंकर राग आलेला असतो आणि तेवढ्यात ईश्वरी ती गरम तेलाची कढई बाहेर घेऊन येते आणि त्यांना धमकावते की मी तुम्हाला शेवटचं सांगते, गुप गमान तुम्ही येथून निघतात की हे तेल तुमच्या अंगावर फेकू. तेव्हा ते गुंड आता घाबरतात आणि तो गुंड घाबरून म्हणतो की उकळतं तेल आणि काय ग ए पोरी, तुझं डोकं फिरलं की काय? तेव्हा ईश्वरी म्हणते की माझं डोकं नाही फिरलं, परंतु डोकं फिरलेल्यांशी कसं वागायचं हे मला चांगलं जमतं. तेव्हा ते गुंड घाबरतात, बाहेर येतात. तर ईश्वरी म्हणते की काय रे, घरात सगळ्या बायका आहे, हे बघून तुमचा कॉन्फिडन्स वाढलात की काय? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर हातामध्ये हिंमत असेल तर त्यासाठी तलवार लागते असं नाही. मिळेल त्या वस्तूने वटणीवर सुद्धा तुमच्यासारख्या लोकांना आम्ही आणू शकतो, अशा मुली आहोत आम्ही. स्त्रीची शक्ती ही मनगटात नाही तर तिच्या मनात असते. आणि चलो इधर से निकलो. ते गुंड इतके घाबरून तिथून पळ काढतात, अरे चला नाहीतर ही मुलगी आपल्या अंगावर तेल फेकेल. जयआत्या आणि सुप्रिया आता ईश्वरीचं हे धाडस बघून एकमेकींकडे बघतच राहतात. तेव्हा आता ते गुंड पळून गेल्यानंतर सुप्रिया ते के तेलाची कढई बाजूला ठेवते आणि ईश्वरीला विचारते की ईशू, अगं तुझ्यामध्ये इतकी हिंमत आली तरी कुठून? तेव्हा ईशू म्हणते की आई अगं मला सुद्धा माहिती नाही, जे माझ्या मनात आले तर पटकन मला ते सुचले आणि शेवटी मी तेच केले. तेव्हा जयआत्या म्हणते की अगं ईशू तुला खरंच मानलं पाहिजे, छोटं पॉकेट आणि बडा धमाका अशी तर तू निघालीस. आणि सुप्रिया अगं ह्या देवीची एकदा दृष्ट काढ बाई. तेव्हा आता लगेच सुप्रिया म्हणते की जयुआत्या ती तर देवीच आहे आणि काय आपण तिची दृष्ट काढणार. तेव्हा जयुआत्या म्हणते की हो ते पण तुझं खरंच आहे. आणि ईशू हे बघ, समोर जे काही संकट येतात ना त्यांना असंच सामोरं जायचं असतं. आपण फक्त स्त्री आहोत म्हणून हातपाय गाळून काही उपयोग होत नसतो. तर ईशू म्हणते की अगं जयुआत्या तू एकदम बरोबर बोलते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अगं आत्तू हे सगळं मी तुझ्याकडूनच शिकलेले आहे. तर जयुआत्या म्हणते की अगं काय हे नवीन आता दुसरं, म्हणून त्या तिघी आता एकमेकींच्या मिठीत येतात आणि खूप असे हसतात. त्यानंतर आता इकडे अर्णव हा ऑफिसला जायला निघलेला असतो. तर अविनाश मामा धावतच येतात आणि अर्णवला म्हणतात की एक मिनिट, तू घाईत आहे का? आणि हे बघ, तू जर घाईत नसेल तर मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची होती. कारण कसं आहे की काल रात्री तुला येण्यासाठी जरा उशीर झाला होता, त्यामुळे मला नाही बोलता आले, परंतु हे बघ थोडंसं महत्त्वाचं आहे आणि हे जीजूबद्दल आहे. तर लगेच अविनाश मामा सांगायला सुरुवात करतो की अर्णव हे बघ, तू सांगितल्याप्रमाणे तुझे जे काही बँकेतील मित्र आहे तर त्यांच्या मदतीने तर जावई बापूंच्या त्या अनाथ मुलांच्या एनजीओच्या फंडाची मी माहिती काढली. अरे पण तू जे काही पैसे त्या संस्थेला देतो तर ते पैसे त्या संस्थेला नाही मिळत. हे ऐकून आता अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो की काय बोलतोस मामा तू? तेव्हा आता अर्णव म्हणतो की मामा मला एक गोष्ट सांग, ते एनजीओ तरी खरं आहे ना? तर लगेच अविनाश मामा म्हणतो अरे ते सगळं खरं आहे, परंतु आपल्याला मिळालेलं त्या संस्थेचं बँक अकाउंट खरं नाही. अरे आपण ज्या काही त्या अकाउंटवर पैसे पाठवतो तर त्या अकाउंटवर तुझ्याशिवाय आजपर्यंत कुणाकडूनही पैसे जमा नाही झालेले. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की मामा हे तर खूप शॉकिंग आहे. तर अविनाश मामा म्हणतो की आणखीन एक गोष्ट, अरे त्या शाखेच्या अकाउंटवरून म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी हे पैसे काढले जातात. मला तू एक गोष्ट सांग बरं, संस्था येथे आहे मग वेगवेगळ्या ठिकाणी हे पैसे का काढले जात असतील? हे सुद्धा एक कोडच आहे. अर्णवला शॉकच बसतो. अर्णव म्हणतो की परंतु मामा आता यापुढे काय करायचं आहे? अविनाश मामा म्हणतो की अरे अगोदर मला सुद्धा शॉकच बसला होता, परंतु आता शांतपणे जेव्हा मी विचार केला की हे सगळे पैसे जावई बापूंनी तर काढले नाही ना, आणि कशावरून दुसरं सुद्धा कोणीतरी त्यांना फसवण्याचा प्रयत्न करत नसेल, आणि हे बघ आपल्याकडे कोणताही पुरावा नसताना आपण त्यांच्यावर शंका घेणं हे खरंच चुकीचं आहे. अर्णव म्हणतो की मी यावर बारीक लक्ष घालून शोधून काढतो. आणि तेवढ्यात आकाश बाहेर येतो. तो अर्णवला आवाज देतो की दादा.
तेव्हा तो गाडीजवळ येतो आणि अरे बरं झालं तू इथेच होता आणि मला सुद्धा ऑफिसला यायचं आहे. तेव्हा आता अविनाश मामा आणि अर्णव हे दोघेही सिरियस वाटतात म्हणून आकाश त्यांना विचारतो की काय झालं. तेव्हा अविनाश मामा मुद्दाम हसतो आणि आकाशला म्हणतो की अरे उभ्या आयुष्यात सकाळी सकाळी तुझ्या बापाला तू कधी सिरियस वगैरे बघितलं आहेस का? तेव्हा आकाश म्हणतो की डॅड अहो तुम्ही सुद्धा आज ऑफिसला चला. तर अविनाश मामा विचारतो की आज असं विशेष काय आहे? आता आकाश म्हणतो की अहो डॅड, अहो हे तर आज ब्रेकिंग न्यूज आहे, कारण आपल्या ऑफिससाठी जी इंदोरी मिठाई आहे, जी इंदोरी मिठाई बनवण्यासाठी ईश्वरीला ऑफर दिली होती आणि मला तर ती नाही म्हणाली होती, परंतु दादाने सांगितल्यानंतर ती तर लगेच तयार झाली. असे आता अर्णवकडे बघत आकाश मुद्दाम गंमत करत हे सर्व बोलतो. अर्णव त्याच्याकडे एकटक बघत असतो आणि हे बघा बाबा, अहो आज तर ती मिठाईचे शॅम्पल घेऊन ऑफिसमध्ये सुद्धा येणार आहे. अर्णव विचारतो की आज आणि हे कधी ठरले? तर आकाश म्हणतो आत्ता. आणि हे बघ दादा, तू डिटेल्समध्ये जाऊ नको, तू फक्त लवकर चल आणि जर स्वतः तू ऑफिसचे टायमिंग पाळले नाही तर बाकीचे कसे पाळतील बरं? अविनाश आता यायला तयार नसतो. आकाश म्हणतो की चला डॅड येतात ना. तर अविनाश म्हणतो की नाही अरे एक खूप महत्त्वाचं काम माझ्याकडे आहे, परंतु हे बघ तू ईश्वरीला तिची आठवण काढली होती हे तिला सांग अगदी. आणि आकाश म्हणतो की ओके बाय. तर अर्णव हा मामाला म्हणतो की तू माहिती काढ आणि मी जातो. तेव्हा अर्णव आणि आकाश ऑफिसला निघून येतात. त्यानंतर आता अविनाश मामा विचार करतो की हे सगळं म्हणजे जावई बापूंनी जर केले असेल, त्यांच्यावर जो संशय आहे तर तो खरा ठरला तर हे सगळं कसं पचवायचं बरं? त्यानंतर मात्र इकडे सुप्रिया आणि ईश्वरी मिठाई बनवत असतात. तर सुप्रिया म्हणत असते की हे बघा आता मात्र एकतर मिठाईचं हे टेन्शन आणि ती दुसरीकडे त्या पतसंस्थेमधील त्या लोकांचं जे काही धमकावून लावलं तर त्याचं टेन्शन. आणि तेवढ्यात जयआत्या घरी येते. जयआत्या म्हणते की हे बघा मी आत्ताच पतसंस्थेत जाऊन आले, त्या लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी कुणालाही येथे धमकवण्यासाठी नाही पाठवले. हे ऐकून आता ईश्वरी आणि सुप्रिया यांना धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की अगं आत्या काय बोलतेस, परंतु ते लोक होते कोण आणि का आले होते? जयआत्या म्हणते की तोच तर प्रश्न आहे. सुप्रिया म्हणते की पण असं धमकावून घर खाली करायला लावून कुणाला काय भेटणार आहे बरं? तर ईश्वरी म्हणते की आत्या, अगं आत्या तुझ्या साड्यांच्या बिझनेसमध्ये कोणी दुश्मन वगैरे आहे का? जयआत्या म्हणते की नाही ग. त्यानंतर मात्र जयआत्या म्हणते की त्या गुंडांचं राकेशला सांगण्यासाठी मी गेले होते, परंतु आता राकेशच्या घराला तर कुलूप आहे. ईश्वरी म्हणते की किती काही झालं तरी ते गुंड कोण होते हे आपल्याला शोधून काढावंच लागेल. जयात्या म्हणते की आता ते सर्व जाऊन द्या, परंतु ऑर्डरचं काम कुठपर्यंत आलं? तुम्ही तर फक्त पेढेच बनवलेले दिसतात. तेव्हा ईशू म्हणते की अगं आत्या अगोदर शॅम्पल म्हणून मिठाई द्यायची आहे आणि घरात थोडासा खवा शिल्लक होता म्हणून पेढे करायला घेतले. जयात्या विचारते की जिलेबीचं काय झालं? तर सुप्रिया म्हणते की हो, पीठ तयार आहे आणि छान आंबलेलं सुद्धा आहे. जया म्हणते की तुझं हे झाल्यानंतर आपण जिलेबी तयार करायला आतमध्ये घेऊयात, तू आतमध्ये ये बरं. तेवढ्यात आता आत्या आतमध्ये गेल्यानंतर आकाशचा फोन येतो. तर ईशू म्हणते की अगं आई, आकाश सरांचा फोन. सुप्रिया म्हणते की हो घे. तर लगेच आता ईश्वरी फोन घेते. तर आकाश विचारतो की शॅम्पल रेडी आहेत ना? ईशू म्हणते की हो, परंतु मला थोडंसं उशिरा कळल्यामुळे मला थोडंसं येण्यासाठी ऑफिसला उशीर होईल. आकाश म्हणतो की हे बघ, उशीर झाला तरी चालेल, परंतु हे एक गोष्ट लक्षात ठेव, आजच ये आणि तुला तर माहितीच आहे की ती लावण्य कशी आहे, त्यामुळे तिला बोलण्यासाठी उगाच चान्स देऊ नको. ईश्वरी म्हणते की हो आकाश सर, मी लगेच येते. तेव्हा आता फोन ठेवल्यानंतर सुप्रिया आतमध्ये जाते आणि ईश्वरी विचार करते की ते लोक कोण असतील आणि घर खाली करण्यासाठी ते का आले असतील, कुणी त्यांना पाठवलं असेल याचा ती विचार करत असते. त्यानंतर आता ते गुंड वल्लरीला फोन करतात आणि म्हणतात की त्या मुलीने आम्हाला घाबरवले. तर आता वल्लरी त्यांच्यावर चिडते की तुम्हाला लाज वाटते का, एका मुलीने तुम्हाला घाबरले हे सांगण्यासाठी. तो गुंड म्हणतो की अहो तुम्ही त्या मुलीला ओळखण्यात चुकला, तुमचा अंदाज चुकला. वल्लरी म्हणते की हे बघा, माझा अंदाज कधीही चुकत नसतो. तेव्हा तो गुंड सांगतो की ती उकळतं तेल आमच्या अंगावर टाकायला निघाली होती. वल्लरी म्हणते की अरे एवढं करण्यासाठी हिंमत लागावी लागते आणि ती हिंमत त्या मुलीमध्ये नाही तेवढं करण्यासाठी. ती तुम्हाला फक्त म्हणाली आणि तुम्ही लगेच घाबरून तेथून पळालात. गुंड म्हणतो की अहो मॅडम, ती तर पोलिसात जायला निघाली होती आणि जर पोलिसात ती गेली असती तर आमच्यासोबत तुमची सुद्धा वाट लागली असती. तेव्हा आता वल्लरी म्हणते की हे बघ, तू फोन ठेव, नाहीतर मी तुझी वाट लावेल, नॉनसेन्स कुठला, असं बोलून आता वल्लरी फोन कट करते. परंतु अविनाश मामाने वल्लरीचा हा पॉइंट बोलण्याचा ऐकलेला असतो. तेवढ्यात अविनाश मामा समोर येतो आणि वल्लरीला विचारतो की काय ग, काय झाले, कुणावरचं संकट टळलं आणि तुझा चेहरा असा झाला. मोठा अपेक्षाभंग झालेला दिसतो वल्लरी पाटील बाई साहेबांचा. वल्लरीला आता अविनाशचा खूप राग येतो आणि हे बघा, माझ्या कामाच्या आड तुम्ही यायचं नाही, नाहीतर ते तुम्हाला महागात पडेल, असं वल्लरी आता अविनाश मामाला धमकावते. तेव्हा अविनाश मामा म्हणतो की काय महागात पडेल, लग्न झालं तेव्हाच हे संकट माझ्या महागात पडले, लग्न झाले तेव्हा माप ओलांडून आल्यानंतर. त्यानंतर आता इकडे आकाश, लावण्य आणि अर्णव आपल्या कॅबिनमध्ये काहीतरी बोलत असतात. तेवढ्यात ईश्वरी मिठाईचे जे शॅम्पल आहे तर ते सगळे घेऊन येते आणि अर्णव समोर ते ते टेबलवर ठेवते. तेव्हा आता लावण्याचा खूपच जळफाट होतो. लावण्या ते मनात म्हणत असते की ही कशाला इथे आली असेल, कुणी बोलावलं असेल हिला. तेव्हा ईश्वरी अगदी अर्णवकडे बघत ते शॅम्पल तेथे समोर ठेवते. तेव्हा अर्णव म्हणतो की मला ह्या बॉक्सचे जे काही डिझाईन आहे तर ते खूप आवडले. ईश्वरी म्हणते की अहो सर, बॉक्सवरील डिझाईन नाही तर मिठाई त्यामधील खाऊन बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तेव्हा अर्णव म्हणतो की अप्रूल नाही करणार. ईश्वरी म्हणते की का सर? तेव्हा आका म्हणजे अर्णव म्हणतो की हे बघ, मला तुझ्या हातची डी जी चव आहे तर ती माहिती आहे आणि तुला आकाशने इथे बोलावलं ना. तेव्हा ईश्वरी विचारते की सर अप्रूल करायचं नव्हतं तर तुम्ही का मला इथे बोलावलं आणि वेळ वाया घातला आणि एवढी प्रेमाने मी मिठाई करून आणली, मग टेस्टसुद्धा करायला नको का? तेव्हा आकाश लावण्याला विचारतो की तू मिठाई टेस्ट करणार का? तेव्हा लावण्य म्हणते की काय मी?
तर अर्णव म्हणतो की हो ऑफकोर्स, आणि का नाही करणार लावण्या. आणि शेवटी तो लावण्याला टेस्ट करायला सांगतो. तेव्हा आता लावण्या एक बारीक तुकडा ते मिठाईचा घेते आणि टेस्ट करते. तेव्हा सर्वजण तिच्याकडे बघत असतात. अर्णवला माहिती असतं की नेमकं काय म्हणणार आहे ती. तर मित्रांनो, हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये लावण्या ईश्वरीला म्हणते की हे बघ, आत्ताच्या आत्ता ही ऑर्डर तू रिजेक्ट करायची आणि ए आरपासून कायमचं लांब व्हायचं. आणि काय गं ऑर्डर तू रिजेक्ट करणार आहे किंवा नाही? तर ईश्वरी स्पष्ट शब्दात नाही असं म्हणते. त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव आणि अविनाश मामाला जो काही संशय असतो तो खरा ठरतो. आता अर्णव म्हणतो की लग्न झाल्यापासून जिजूंबद्दल ताईला काहीच कळलेले नाही, नेमकं काय असेल. तेव्हा मात्र मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.